नमस्कार, मी राकेश कोळी आणि तुमच्या सर्वांचं TIMES MARATHI NEWSमध्ये स्वागत आहे. खरं तर गेल्या वर्षी तब्बल 4 ते 5 वेळेस उपोषणास बसलेले मोहम्मद परकार हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. 1 मे रोजी त्यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. त्यांची समस्या 5 वेळेस उपोषण करून अद्याप देखील सुटली गेलेली नाही आहे. त्यांची समस्या जैसे ते आहे. त्यामुळे तुम्ही 2024 साली फेब्रुवारी महिन्यापासून जुलै महिन्यापर्यंत तब्बल 5 वेळेस अनधिकृत बांधकाम हटवा म्हणून खेड तहसील कार्यालयाच्या समोर उपोषण केलं होतं. तुम्हाला वारंवार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा प्रशासकीय अधिकारी असेल त्यांनी तुम्हाला आश्वासने दिली होती. त्याला साक्षीदार खेडमधली बरीचशी लोकं आहेत, सर्वश्रुत ही गोष्ट आहे. अद्यापही तुमच्या समस्या दूर झालेल्या नाही आहेत. तुम्ही पुन्हा उपोषणाला बसणार आहात, काय सांगाल त्या संदर्भात?
मला ॲक्च्युली मी 29 फेब्रुवारीला पहिल्यांदा उपोषणाला बसलो होतो. तेव्हा मला 15 मार्चला बांधकाम काढून टाकू म्हणून लेखी दिलं, आश्वासन दिलं, तरीसुद्धा काही जैसे थे. त्याच्यानंतर मी 16 मार्चला बसलो, तेव्हा मला 19 मार्चला काढून टाकू म्हणून लेखी दिलं, परत काही केलं नाही. तर असे टोटल मी 5 वेळेला उपोषण, शेवटला मला उपोषण दिलं की नोव्हेंबरला अखेरला आम्ही काढून टाकू, परंतु आजपर्यंत काही कारवाई केलेली नाही. जैसे थे वैसेही आहे, तसंच ठेवलेलं आहे. त्यांनी काही कारवाई करत नाही आणि फार मला त्रास देत आहेत. त्याच्यामुळे मी उपोषण पूर्ण 10 तारखे 10 दिवसाचं त्याला मोहलत दिलेली आहे. जर काढलं नाही तर मी 1 जूनपासून 1 मेपासून परत उपोषणाला सुरुवात करणार आहे. जोपर्यंत अतिक्रमण हटवले नाही तोपर्यंत मी उपोषण स्थगित करणार नाही.
भाई, तुमचं वय खरं तर 70 वर्ष वय आहे. तुम्हाला शुगर, BP, diabetes वगैरे ह्या सर्व व्याधी आहेत आणि तरी देखील तुम्ही 5 वेळेस उपोषण केलं तर हे प्रशासनाला देखील माहिती आहे आणि पुन्हा तुम्हाला प्रशासन उपोषणाला बसू देईल असं वाटतं का?
प्रशासनाने योग्य ती कारवाई जर केली असती तर मला सहाव्यांदा उपोषण करण्याची वेळ आली नसती. प्रशासन झोपेत आहे असं मला वाटतं. जर प्रशासनाने कारवाई केली असती तर मला सहाव्यांदा, कारण त्यावेळेला माझी शुगर 40वर आली होती, BP माझं फुल वाढलं होतं. त्यामुळे मला तहसीलदारांनी आणि रिक्वेस्ट केले बांधकाम खात्यावाल्यांनी की ह्यावेळेलाही करा, नोव्हेंबरला आम्ही काढून घेतो. परत त्यांनी खोटे कोळसार बांधकाम खात्यावाले लिहून देतात की मी 4 दुकानं हटवले व ते फक्त ते दुकानदार वरचे पावसामुळे वरचे पत्रे वगैरे नवीन टाकायसाठी काढली होती, त्याची फोटो घेऊन मला आणून दाखवली. असे झूट बोलून ते माझी फसवणूक करत आहेत बांधकाम खात्यावाले. आता ह्यावेळेला मला जर काही झालं तर बांधकाम खाते व प्रशासन जे हे असेल, जुमेदार असेल, ते माझ्या जुमेदार असेल ते ही राहील.
भाई, आत्तापर्यंत तुम्ही 5 वेळेस उपोषण केलं, प्रत्येक वेळेस तुमच्यासोबत 92 वर्षीय तुमची बहीण देखील उपोषणाला तुमच्यासोबत ठाम बसली होती. आता पुन्हा आज तुम्ही 70 वर्षीय, तुमची बहीण 90 वर्षीय किंवा इतर नातेवाईक जे वयस्कर आहेत ते देखील तुमच्यासोबत उपोषणाला बसतात, तरी देखील प्रशासनाचे डोळे उघडत नाही आहेत. आता पुन्हा उपोषण करून या प्रशासनाचे डोळे उघडतील का?
माझी बहिणीपेक्षा भाव जे बसले होते, कारण ते 88 वर्षाचे होते, ते उपोषणाला बसल्यामुळे त्यांची इतकी तब्येत खराब आहे की आत्तापर्यंत आता ते चाललं पण त्याला मुश्किल झालेलं आहे. त्या उपोषणामुळे त्याला इतका त्रास झालेला आहे.
वयोवृद्ध नागरिकांना उपोषण करण्याची वेळ येते, हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
प्रशासन झोपेत असल्यामुळे हे 5 वेळेला उपोषण, 6 वेळेला, 6व्यांदा उपोषण चालू करण्याची वेळ आलेली आहे. मला तरी वाटतं की बांधकाम खात्यावर झूट का बोलतात आणि जेव्हा पण मी जातो तेव्हा अतिक्रमणवाल्याच्या बाजूनेच बोलतात आणि अतिक्रमण भयंकर वाढलेली आहे. यांचं काय मिलीभगत आहे मला काही कळत नाही. मला त्याच्यावर शक पैदा झालेला आहे की का तोडत नाही बांधकाम खात्यावाले.